आणि याबद्दल बोलण्यासाठी आपण जाणार आहोत गेस्ट सेंटरला. आज आपल्यासोबत अनेक पाहुणे असणार आहेत, त्यापैकी आत्ता दोन पाहुणे आलेले दिसत आहेत. आपल्यासोबत आहे माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी राहिलेले आणि आता ॲडव्होकेटही असलेले Dhanraj Vanjari. मी जातो Dhanraj Vanjari यांच्याकडे, कारण पोलीस म्हणून काम करत असताना वंजारी सर, अशी प्रकरणं आपल्यापर्यंत आली का? कारण शेवटी हनीट्रॅप काय कोणालाही लावला जाऊ शकतो. कुरुलकर हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. डीआरडीओचा शास्त्रज्ञ मात्र तो अडकला. आणखी सुद्धा अनेक प्रकरणं समोर आली आहेत. कर्नाटकमध्ये तर अठ्ठेचाळीस राजकारण्यांची नावं समोर आली होती. मला आपल्याला विचारायचं आहे, अशा प्रकरणांचा तपास कधी तुमच्यापर्यंत आला होता का, किंवा अशा प्रकरणांची माहिती कधी आपण पाहिली का?
बीआरसीचं एक प्रकरण दोन हजार सहा साली जे झालं होतं त्याच्यामध्ये दोन बीआरसीचे सायंटिस्ट हे क्रेओ टेक्नॉलॉजी, रशियन क्रेओ टेक्नॉलॉजीचं जे डेव्हलपमेंट आपल्याकडे झालं होतं त्याच्या हनी ट्रॅप मध्ये अडकले होते आणि त्या ज्या दोन मुली होत्या त्या मलेशियन नॅशनल होत्या आणि मलेशियन नॅशनल त्या मुली एका बोटीतून परागंदा झाल्या, पळून गेल्या, अशी ती एक प्रकारची केस होती.
हम्म. बरं. हम्म. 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 बरं.
तर बीआरसीचे हे जे लोक आहे, जे सायंटिस्ट आहे, ते कशा प्रकारे त्याच्यामध्ये अडकले?
हम्म. हम्म.
आता हनी ट्रॅप जेव्हा होतो तेव्हा तुम्हाला एक स्त्रीचं आकर्षण असतं, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये अडकता आणि ती कशासाठी आलेली आहे तो उद्देश तुम्हाला समजत नाही. तुम्हाला कधी कधी असं वाटतं आपले काही आभूषण असतात, कधी प्रकृती असते, कधी पर्सनॅलिटी असते, असं वाटतं तुम्हाला की आपल्यावर स्त्री मोहित झालेली आहे. तसं काही नसतं, ती तिचा कार्यभाग साधून घेण्यासाठी तुमच्याकडे आलेली असते.
हो. बरं.
आणि हे ज्या माणसाला म्हणजे पुरुष पुरुष असेल त्या पुरुषाला कळत नाही.
बरं.
तर मला वाटतं इथे झगडे सर जे म्हणाले की एक नैतिक एक कोड ऑफ कंडक्ट जो आहे तो कंपल्सरी आहे या सर्व्हिसेसमध्ये.
हम्म. हम्म. बरं. बरं.
एक व्यक्तिगत नीतिमत्ता आणि तुमचं समाजातलं आचरण जे आहे ते किती नीतिमान आहे, किती नैतिकतेला धरून आहे, हा जो मूळ गाभा आहे, प्रत्येकाचं व्यक्तिमत्व या दृष्टीनं वेगळं असतं.
हम्म. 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 बरं.
काही डिमांड्स वेगळे असतात, शारीरिक असतील, मानसिक असतील.
हम्म.
अनेकदा हे मानसिक होतं, कारण हे जे सगळे प्रदीप कुरुलकर आहे आणि तो निशांत अगरवाल, निशांत अगरवाल तर तो हनी ट्रॅप नव्हता.
हम्म. हो. हम्म.
आता हनी ट्रॅप आहे की नाही याचा निकष पोलिसांनी त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये कसा लावला की जी कोण महिला त्या ठिकाणी आलेली आहे त्या महिलेचा उद्देश काय आहे.
बरं. हम्म. बरं.
महिलेचा उद्देश जर व्यक्तिगत प्रेम करणं असेल तोही असू शकतो.
हम्म.
बऱ्याच महिला ह्या पोलीस गणवेशावर, मिलिटरीच्या गणवेशावर मोहित होतात, त्याप्रमाणे असू शकतं.
हम्म.
त्याला आपल्याला हनी ट्रॅप म्हणता येणार नाही. ते व्यक्तिगत स्वरूपाचं प्रकरण आहे, ते व्यक्तिगत त्यांनी ते भोगावं आणि जर माहिती पडली तर त्यांनी त्याचं उत्तर द्यावं.
हो. हम्म.
असे कित्येक पोलीस अधिकारी आहे प्रसन्ना की ज्यांना या प्रकरणांमुळे आत्महत्या कराव्या लागल्या.
हम्म. बरं, बरं.
काही बाबतीत हे हनी ट्रॅप आहे की नाही, तो जी स्त्री आहे तिच्या काय उद्देश आहे, काय उद्देशाने ती जवळीक प्रस्थापित केलेली आहे, त्याच्या निकषावर हा हनी ट्रॅप आहे की
हो. बरं. ठीक आहे.
मी जातोय Dhanraj Vanjariंकडे, त्यानंतर पुन्हा अनिल थत्ते आणि महेश झगडेंकडे मला यायचं आहे. Dhanraj Vanjariजी, प्रश्न असा आहे की हे जेव्हा होत असतं ट्रॅप वगैरे, त्यावेळी त्या माणसालाही कळत असतं की हे काय चाललेलं आहे, तो न समजण्या इतका भाबडा नसतो, त्यातली प्रेम प्रकरणं सोडून द्या. मग अशा वेळी ट्रेनिंगचा पार्ट म्हणून मग तो सनदी अधिकारी असेल, कुरुलकर सारखा शास्त्रज्ञ असेल, नाहीतर मगाशी अग्रवालचं नाव घेतलं असा मरीन किंवा मिलिटरीमध्ये काम करणार असेल, यांना हा ट्रेनिंगचा भाग नाही असू शकत की अशापासून कसं वाचवावं स्वतःला?
ना असतोच ना, ते असलेच पाहिजे.
हम्म.
ट्रेनिंगचाच भाग आहे. कॅरेक्टरायझेशन, चारित्र्य, पोलीस सर्व्हिसचं चारित्र्य, मिलिटरी सर्व्हिसचं चारित्र्य, प्रत्येक सर्व्हिसेसमध्ये चारित्र्यावर धडे असतात आणि तुमचं व्यक्तिगत जीवन, त्याशिवाय तुमचं सामाजिक जीवन आणि कौटुंबिक जीवन हे कसं असलं पाहिजे, जेणेकरून जी आचारसंहिता, कोड ऑफ कंडक्ट तुम्हाला नेमून दिलेला आहे, त्या कोड ऑफ कंडक्ट प्रमाणे तुम्ही काम करणार.
हम्म. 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 हम्म.
प्रसन्न, इथे महत्वाचा प्रश्न वारंवार तोच येतोय की कुठल्या रिलेशनशिपला तुम्ही हनीट्रॅप म्हणाल आणि कुठल्या रिलेशनशिप ही हनी ट्रॅपच्या बाहेर आहे.
हो. हम्म.
आणि तिसरं महत्वाचं की कुठल्या रिलेशनशिपचा हनी ट्रॅप म्हणून तुम्ही वापर करून घेता. प्रदीप कुरुलकरच्या प्रकरणामध्ये डीआरडीओच्या जे आहे, माझा हनी ट्रॅप झाला ही जे हाकाटी कुरुलकरनी केलेली आहे, त्यांचे इतर जे बाकीचे इन्व्हेस्टिगेशन मध्ये पैलू समोर आलेले आहे, तो पूर्णतः देशद्रोह आहे तो.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
आणि मग आता हनी ट्रॅपचे आड घ्यायची, अरे तुमचं वय बघा, तुमच्या गरजा बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला अडकण्याची खरंच गरज आहे का?
हम्म.
आणि इतकं समजत नाही, एवढा शास्त्रज्ञ भाबडा असतो का?
हम्म.
उदाहरण तुम्हाला दुसरं देतो, अश्विनी बेंद्रे आणि कुरुंदकर इन्स्पेक्टर, आता लाईफ इम्प्रेस साठ वर्षामध्ये नोकरी करून साठव्या वर्षी त्याला आजन्म जन्मठेप झालेली आहे.
हो. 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 हम्म.
असा अधिकारी याला हनी ट्रॅप म्हणता येईल का? नाहीये, हे पर्सनल लफडा आहे, प्रकरण आहे ते, त्याच्यातून त्या अश्विनीचा खून झाला एपीआयचा.
बरं. हम्म.
आता हनी ट्रॅप आहे की नाही इतकं न समजणं इतका मला वाटत नाही कुठलाही सनदी अधिकारी किंवा शास्त्रज्ञ हा निर्बुद्ध असेल, ते कळत असत.
हम्म. बरं. बरोबर आहे हा मुद्दा. Dhanraj Vanjariंचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे आणि हा कार्यक्रम जर का सनदी अधिकारी राजकारणी बघत असतील तर तुम्हाला समाज किंवा कोर्टाकडनं अशी कोणतीही सूट मिळणार नाही, कारण फक्त हा शब्द हनी ट्रॅप आहे ज्याच्यामध्ये जणू काही सावज येऊन अडकलेले.